बुलढाणा नगरपालिका निवडणुकीसाठी आज 2 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. अशातच मतदानाला केवळ 1.5 तास उलटत नाही तर बोगस मतदान करण्यासाठी सुरुवात झाली आहे. प्रभाग क्रमांक 15साठी गांधी प्राथमिक शाळा येथे मतदान केंद्र आहे. येथे असलेल्या वैभव देशमुख नामक व्यक्तीच्या नावावर कोथळी तालुका मोताळा येथील एका जणास उमेदवाराने मतदान केल्यानंतर पकडले आहे. त्याच्यासोबत आणखी एक जण आहे. गुड इव्हिनिंग सिटीला काही सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे की कोथळी इब्राहिमपूर येथून अन्य काही लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले आहेत. बुलढाण्यामध्ये बोगस मतदार आणले गेले असल्याची माहिती गुड इव्हिनिंग सिटीला मिळाली आहे. या गंभीर बाबीची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी इतर पक्षांच्या वतीने करण्यात आली आहे.
नाव सांग.
अभिषेक.
पूर्ण नाव सांग.
अभिषेक हरमकर.
त्यांचं तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला?
एक पण नाही.
कोण कोण
भेटणार पण नाहीये.
कोणी पाठवलं तुम्हाला? पाठवलं कोणी?
कोणतं मतदान करणार होते? कोणतं मतदान करणार होते?
पाठवलं कोणी? पाठवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला आणलं, आम्ही आलो.
कोणी आणलं?
होते गावातले होते.
आता कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
कोणतं मतदान करणार होते तुम्ही?
पक्षाचे वगैरे ते तर काही माहित नाही असं.
मग नाव सांगा, कोणी पाठवलं तुम्हाला, कोणी कोणी आणलं? चल घ्या नाव.
गावातले होते.
नाव सांगा त्याचं, कोण होतं नाव घ्या पटापट.
अरे कोण सांगितलं?
आ?
गणेश हरमकर.
गणेश हरामकर कोणत्या पक्षाचा आहे तो?
ते नाही माहिती.
अरे असं कसं त्यांना?
किती जण आले तुम्ही?
आम्ही दोघंच होतो.
आणखीन किती जण गावातून आले?
किती गाड्या आल्या?
नाही, हाई याच्या गाडीचा नंबर काढली मी.
गाडी नंबर काय?
हा?
मध्ये आले ते.
आम्ही गाडी नाही आणली, आम्हाला आणलं त्याच्या गाडीवर.
काय सांगून आणलं?
कुठं गाडी गाडीच्या?
काय सांगून आणलं?
आम्ही आतमध्ये.
काय सांगून आणलं?
काहीच नाही होतं म्हणून वोटिंग केलं.
कोणाला देणं आहे?
काही असं काही सांगलं नाही, फक्त देणं आहे असं सांगितलं.